आपण पाहताय Shindkheda Majha टीव्ही न्यूज, जे सत्य तीच बातमी. आद्य पत्रकार बाळशास्त्री जांभेकर यांनी मराठीमध्ये पहिले दर्पण हे वृत्तपत्र सुरू केले. त्या पार्श्वभूमीवर सहा जानेवारी हा पत्रकार दिन म्हणून साजरा केला जातो. शिंदखेडा येथे यंदाच्या पत्रकार दिन व्हॉइस ऑफ मीडिया तालुका पत्रकार संघाच्या वतीनं सोमवारी सकाळी साडे अकरा वाजता संघाच्या कार्यालयात शिवसेना शिंदे गटाचे तालुकाध्यक्ष अनिल जगताप, माजी नगरसेवक सुनील चौधरी, माजी नगरसेवक अरुण देसले तसेच तालुक्यातील वारकरी बंधू भगिनी यांच्या उपस्थितीमध्ये साजरा केला गेला. या कार्यक्रमाचे आयोजन व्हॉइस ऑफ मीडिया तालुका पत्रकार संघाच्या वतीनं करण्यात आले होते. सर्वप्रथम आद्य पत्रकार बाळशास्त्री जांभेकर यांच्या प्रतिमेचे पूजन प्रमुख पाहुणे शिवसेना तालुका अध्यक्ष अनिल जगताप, पत्रकार संघाचे तालुका अध्यक्ष प्रदीप दीक्षित, उपाध्यक्ष प्रकाश चौधरी, उपाध्यक्ष भूषण पवार आदी मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. उपस्थित पत्रकारांनी दर्पणकार बाळशास्त्री जांभेकर यांना अभिवादन केले. कार्यक्रमास आलेल्या पाहुण्यांचा सत्कार आयोजकांच्या वतीनं करण्यात आला. यावेळी शिवसेना तालुका अध्यक्ष अनिल जगताप यांनी कार्यक्रमास उपस्थित पत्रकारांना डायरी आणि आकर्षक पेन देऊन सत्कार केला. यावेळी पत्रकार संघाचे तालुका अध्यक्ष प्राध्यापक प्रदीप दीक्षित, उपाध्यक्ष प्रकाश चौधरी, उपाध्यक्ष भूषण पवार, संजय महाजन, भूपेंद्र सिंग राजपूत, प्रभाकर आडागळे, प्राध्यापक चंद्रकांत ढागा, दिलीप चौधरी, महेंद्रसिंग गिरासे, उत्तम नेरकर, मनोज गुरव, आसिफ पठाण, प्राध्यापक भैया मंगळे, दीपक चौधरी, महेंद्र मराठे, लखेसिंग गिरासे, महिला पत्रकार शोभाताई पाटील इत्यादी उपस्थित होते. सूत्रसंचालन प्राध्यापक चंद्रकांत डागा यांनी केले तर प्रास्ताविक भूषण पवार यांनी केले. बाळशास्त्री जांभेकर यांच्या कार्याचा परिचय प्राध्यापक प्रदीप दीक्षित यांनी करून दिला. यावेळी शिवसेना तालुका अध्यक्ष अनिल जगताप यांनी मनोगत व्यक्त केले. कार्यक्रमाच्या शेवटी व्हॉइस ऑफ मीडिया पत्रकार संघाच्या वतीनं मासिक मीटिंग घेण्यात आली. येणाऱ्या काळात कशा प्रकारे चांगले उपक्रम घ्यावे या संबंधित संघाचे तालुकाध्यक्ष प्राध्यापक प्रदीप दीक्षित यांनी मार्गदर्शन केले. महिला पत्रकार शोभाताई पाटील यांची पोलीस मित्र संघटनेच्या जिल्हाध्यक्ष पदावर नेमणूक झाल्याबद्दल त्यांचा सन्मान गुलाब पुष्प देऊन यावेळी करण्यात आला. सबसे बढिया व्हॉइस ऑफ मीडिया अशा घोषणांनी कार्यक्रमाची सांगता करण्यात आली.
सहा जानेवारी अठराशे बाराला त्यांचा जन्म झाला आणि अवघ्या वीस वर्षाचे असताना अठराशे बत्तीस सहा जानेवारी अठराशे बत्तीसला त्यांनी दर्पण हे या या वृत्तपत्राचं त्यांनी संपादक पद भूषवलेलं आहे. या ठिकाणी आपल्याला त्यांच्याविषयी बघायचं म्हटलं तर अवघ्या वीस वर्षाच्या वयात आपण बघतो, वीस वर्षाच्या वयाचा मुलगा आज शाळेत असतो, कॉलेजमध्ये असतो, पण त्यावेळेस त्यांनी इंग्रजाच्या काळात ज्यावेळेस आपल्याला स्वातंत्र्य मिळालेलं नव्हतं, इंग्रजांची हुकुमशाही आपल्या भारतावर चालू होती, अशा काळात त्यांनी दर्पण नावाचं एक वृत्तपत्र त्यांनी स्थापन केलं आणि त्यांना दर्पणकार असं सुद्धा त्यांना संबोधलं जातं. तर असा या बाळशास्त्री जांभेकरांच्या जन्मदिवस आणि जे दर्पण वृत्तपत्र आहे त्याच्या प्रकाशन दिवस पहिल्या तो पहिला दिवस होता आणि मराठी वृत्तपत्राचा तो पहिला दिवस असल्यामुळे त्यांनी द्विभाषिक पत्र पत्र काढलं होतं. ते एका साईडला मराठी भाषेत यायचं आणि एका साईडला इंग्लिश भाषे इंग्रजी भाषेत यायचं. आपल्यासारख्या लोकांना ते समजायला पाहिजे म्हणून मराठी भाषा त्यांनी वापरली आणि राज्यकर्ते त्यावेळेस इंग्रज होते, त्यांना सुद्धा त्यांनी काय लिहिलेलं आहे ते ते त्यांना समजायला पाहिजे यासाठी त्यांनी इंग्रजी शब्द इंग्रजी भाषा सुद्धा त्या पत्रात वापरली होती. त्यांनी त्यावेळेस सती प्रथा असेल, ज्या इंग्रजांच्या ज्या हुकुमशाहीवर त्यांनी आवाज उठवला, ज समाजातील शेवटच्या घटकापर्यंत त्यांनी आपला आपलं जे लेखणीतून त्यांनी त्यांचं म्हणणं त्यांनी पोचवलं आणि स्वातंत्र्य काळात स्वातंत्र्य मिळवण्यासाठी प्रत्येकाच्या मनामनात भारताविषयी, आपल्या देशाविषयी एक चांगली भावना त्यांनी निर्माण केली आपल्या लेखणीतून. म्हणून आज आपण बाळशास्त्री जांभेकर यांच्या जन्मदिवसही आणि आद्य पत्रकार म्हणून त्यांच्या जे प वृत्तपत्र त्यांनी काढलं तो दिवस म्हणून तो सहा जानेवारीच होता, अठराशे बत्तीस आणि अठराशे बारा असा त्यांचा फरक आहे. आणि या दिवसाचं औचित्य साधून महाराष्ट्र सरकारने हा दिवस मराठी पत्रकार दिन म्हणून साजरा करण्यासाठी घोषित केलेला आहे. तर आज आपण या निमित्ताने या ठिकाणी एकत्रित आलेलो आहोत. आमचा व्हॉइस ऑफ मीडिया तालुका पत्रकार संघ या संघातर्फे आज पत्रकार दिवस या ठिकाणी साजरा होत आहे आणि यासाठी आपल्या व्यासपीठावर उपस्थित शिंदखेडा शिवसेना शिंदे गटाचे तालुका अध्यक्ष माननीय अनिल जगताप सर या ठिकाणी आहेत आणि आपले वारकरी पंथाचे सर्व मित्र परिवार.
पहिले प्राध्यापक म्हणून बाळशास्त्री जांभेकरांचा उल्लेख मोठ्या प्रमाणावरती केला जातो. आपण म्हणतो ना, भारतीय संस्कृती संस्काराने नटलेली अशी संस्कृती आहे. आजही आपण बघा, <clears throat> दरवेळेला उदाहरणार्थ एक ऑगस्ट आला की आपण लोकमान्य टिळकांची पुण्यतिथी साजरी करतो. दोन ऑक्टोबर आला की महात्मा गांधींच्या कार्याचं स्मरण आपण आपल्या मनामध्ये प्रामुख्याने करतो. डिसेंबर महिना आला की दत्त जयंती उत्सव आपण प्रामुख्याने साजरा करत असतो. किंवा आणखीन आणखीन वेगवेगळ्या प्रकारच्या विभूती आहेत की ज्यांनी आपल्या कार्याचा ठसा समाजामध्ये मोठ्या प्रमाणावरती प्रस्थापित केला.
निघालो ना, काही नाही, दहा निघालो निघालो निघालो, येतो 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 सर, येतो येतो.
म्हणून मी म्हणतो की भारतीय संस्कृती ही संस्काराने नटलेली संस्कृती आहे आणि म्हणूनच आपण वेगवेगळ्या दृष्टिकोनातून त्याला अधिक महत्त्व आपण या ठिकाणी प्रामुख्याने देत आहोत आणि देत असतो. तसा हा ठसा बाळशास्त्री जांभेकरांच्या जीवनातला. बाळशास्त्री जांभेकर आज आपल्यात नाही. अठराशे
उपमुख्यमंत्री संवेदनशील तथा वारकऱ्यांच्या पोशाखमध्ये दिवसातून एक वेळा राहणारे, सर्वसामान्यामधून मुख्यमंत्री पर्यंत पोहोचणारे आमचे आदरणीय एकनाथरावजी शिंदे साहेब यांच्या वतीनं आज मराठी पत्रकार दिनाच्या निमित्ताने शिंदखेडा तालुका प्रमुख या नात्यानं मी प्रथमतः सर्व शिंदखेडा तालुक्यातील, शिंदखेडा शहरातील सर्व पत्रकारांना या ठिकाणी शुभेच्छा देतो आणि भावी वाटचालीसाठी त्यांना या ठिकाणी मी पुनश्च शुभेच्छा देऊन कुठलं कुठलं तरी एक निमित्त लागत असतं आणि निमित्ताशिवाय कुठलाही, आता माझ्याकडे काही लग्न नाही, काही नाही, माझे लहान मुलं आहे, परंतु मी जर दहा ठिकाणी जेवण करून आलो आहे आणि म्हणून काहीतरी बुवा या.
प्रतिनिधी भूषण पवार, शिंदखेडा. आपण पाहताय Shindkheda Majha टीव्ही न्यूज, जे सत्य तीच बातमी.